Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे गाईज. कसे आहे तुम्ही? मजेतच असणार. तर बघू शकता आज परत एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली गाईज मी. तर आजची रेसिपीचा व्हिडिओ आहे, ते पण मी घरी गुलाबजामुन बना बनवणार आहे गाईज. आणि ते पण it's मीचे it's me east मी पॅकेटचे गुलाबजामुन बनवणार आहे, बघू शकता. तर ते कोणाकोणाचे म्हणजे माझ्या आधी ना जेव्हा मी बनवायची तेव्हा असे तुटायचे, रेषा पडायच्या. तर आता बघू शकता आपण कसे बनणार आहे ते मला बघायचं आहे. तर परत एकदा मी हे घरामध्ये आपल्या किचनमध्ये बनवणार आहे ही रेसिपी. तर बघा इथं मी दूध गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे पॅकेट आहे, हे बघा हे पॅकेट आहे, याला आपण फोडून घेणार आहे. याच्यासोबत हे एक पॅकेट पण आलेलं आहे, त्याला पण आपण फोडून काय आहे त्याच्यामध्ये ते आपण बघूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया गाईज. आणि ही रेसिपी कंटिन्यू बघायची गाईज तुम्ही हा व्हिडिओ. तर चला भेटूया रेसिपी बनवताना. शकता गाईज तीन आपण वेलची घेतलेल्या आहे, त्याचा आपण पावडर बनवून घेऊ. असं ठेचून घेऊ फक्त थोडंसं. हे बघा अशी ठेचलेली आहे गाईज. आणि आता हिला आहे ना आपण अशी काढून, हे बघा या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे मी गुलाबजामुनचा पाक बनवायला, तर याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे, बघू शकता. तर हे बघा एक बाउल मी साखर घेतलेली आहे, ही साखर पण आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हा बाउल आपण याच्यावर ठेवूया आणि स्लो गॅसवर होऊ देऊया. तर बघू शकता हे स्लो गॅसवर आपण ठेवलेलं आहे. जोपर्यंत याला आपल्या हाताला असं तार येत नाही तोपर्यंत आपण होऊन देऊया याला. आणि आता चला पुढची प्रोसिजर करूया. हे बघा गाईज कट करून घेतलेलं आहे, पूर्ण बनवायचे आपल्याला, म्हणून आपण पूर्ण पीठ असं वतून घेऊया. एका प्लेटीमध्ये टाकते आहे मी. तर हे बघा गाईज याच्यामध्ये शुगर पावडर पण दिलेलं आहे, कारण ह्या याच्या पिठामध्ये शुगर त्यांनी टाकलेलं नाही, म्हणून त्यांनी अंदाजानुसार हे म्हणजे पूर्ण माप घेऊन हे शुगर पॅकेट पण दिलेलं आहे याच्यासोबत. बारीक शुगर आहे बघा, तर ही पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
तर बघू शकता गाईज, आपल्याला प्लेटीमध्ये मळताना आलं असतं पीठ, तर आपण या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आपलं हे दूध आहे, तर हे आपण असं थोडं थोडं याच्यामध्ये टाकून घेणार आहोत, थोडं थोडं टाकणार आहोत गाईज. बघू शकता गाईज, असं थोडं थोडं टाकून मळायचंय पीठ आपल्याला. तर हे बघा गाईज, मस्तपैकी पीठ मळून झालेलं आहे. याचे आता आपण गोल असे गुलाबजामुन बनवून घेणार आहोत गाईज. तर बघू शकता. तर हे बघा गाईज, एकाच आकारचे आपल्याला गोल बनवून घ्यायचे. हे बघा, असं एवढं घ्यायचं, असं हलक्या हाताने करायचं गाईज, हलक्या हाताने असं बनवून घ्यायचं गाईज याला. बघू शकता गाईज, मस्तपैकी असे गोल बनवून घ्यायचे. हे बघा, असे सगळे बनवून घ्यायचे गोल. बनवून रेडी झाल्यानंतर दाखवते सगळे मी तुम्हाला. तर बघू शकता गाईज, गोळे तयार झालेले आहे. हे बघा, आता तळल्या जातील गोळे. आणि मग बघू शकता तुम्ही. आणि हा बघा, माझ्या मुलाने लोबट काढला इथं एक, तर चालेल. आणि हे बघा, एक लांबडा असा हे काढलेला आहे गुलाबजाम. तर चला आपण याला मस्तपैकी तेला तुपामध्ये फ्राय करणार आहे गाईज मी. तर चला तुपामध्ये क फ्राय करते आता. तर बघू शकता मस्तपैकी हे आपलं लोखंडी कढई आपण ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप टाकूया. बघू शकता गाईज, तूप टाकून घेतलेलं आहे. जास्त नाही यूज करणार आहे मी गाईज, कारण वेस्टेज जाईल आपलं तूप. हलकंसं आपलं तूप ता तापलेलं आहे. हे बघा, आपण लगेच त्याच्यामध्ये गोळे टाकून घेऊया, कारण जास्त आपण टाकून देऊ नये. आणि स्लो गॅस ठेवायचा आहे गाईज, कारण आपले हे गोळे जळून जातील लगेच. हे बघा, असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचं आहे गाईज. हे बघा, हलकंसं म्हटल्यावरती जामच तापलंय गाईज. हे बघा, असं चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे गाईज. बघा किती छान दिसतंय. हे बघा, भारी दिसतायत बघा, फुलतात ते तेलामध्ये.
असं वाटते चिकन लेग पीस आहे.
दाखवलं.
बघू शकता गाईज, मस्त गोल्डन कलर आलेला आहे ना. आपण आपण ताटात काढून घेऊया. हे बघा, बघू शकता गाईज किती क्रिस्पी असे झाले बघा. आता याला आपण आहे ना दाखवते तुम्हाला नंतर. आणि हे बघा मस्तपैकी मी असे फिरवून घेते, थोडं तूप आहे म्हणून. हे बघा गाईज, तर गाईज बघू शकता मस्त तळून झालेले आहे गाईज गुलाबजामुन.
नाही हातात
आणि याच्यात पाकात जाणार आहे. तर हे बघा पाक बनवलेला आहे इथं.
तर गाईस बघू शकता आपले गुलाबजामुन.
बघ हे बघा मस्तपैकी आपण टाकले होते, पण मोबाईल थोडासा चार्ज नसल्यामुळे मी तो व्हिडिओ घेतला नाही गाईज. तर हे बघा मस्तपैकी आपले गुलाबजामुन मस्तपैकी झालेले आहे, टंब फुगलेले आहे.
हा
चला आता आपण खाऊन बघूया. तर हे बघा मस्तपैकी सोनूला दिले, सोनू आता टेस्ट करून दाखवल.
काय जाता मी. हम्म, मस्त झाले गुलाबजामुन. ओ हो,
हम्म.
मम्मीची रेसिपी कशी लागली तुम्हाला एकदा ट्राय करून
आणि व्हिडिओ नक्की शेअर करा.
बघा.
बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.
बाय.